नमस्कार, Zatpat swadishtमध्ये मी भारती तुमचे एकदा पुन्हा मनापासून स्वागत करते. आज आपल्याला बनवायचे आहे मालवणी पद्धतीचे कोळंबीचे सार. आता त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया. ही कोळंबी आहे, मी छान अशी स्वच्छ धुवून घेतली आणि साफ करून घेतली आहे. या मिरच्या आहेत, बेडग्या मिरच्या आहेत. हे बघा, या बेडग्या मिरच्या आहेत. याच्यामध्ये मी धने टाकले आहेत आणि थोडी बडीशेप. आता आपल्याला आपली जशी कोळंबी जेवढी असेल त्या हिशोबानेच आपल्याला जसं तिखट हवं असेल त्या प्रमाणातच आपल्याला मिरच्या घ्यायच्या आहेत. आणि ह्या मी 15 मिनटं अगोदर भिजत टाकल्या आहेत, का तर ते आपल्याला वाटताना फटकन त्याच्या बिया बिया एकदम छान अशा गंधासारख्या वाटून येतील. हे फोडणीसाठी तेल, फोडणीसाठी बारीक चिरलेला बारीक कांदा, 10-12 कढीपत्त्याची पानं, मीठ, कोकम, लसूण, एक मध्यम आकाराचा कांदा आणि ओलं खोबरं. आता आपल्याला सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, आपण ह्या ज्या मिरच्या भिजत ठेवल्या होत्या, मिरच्या, धने आणि थोडीशी बडीशेप, या आपण आता पूर्णपणे याचं पाणी गाळून टाकायचं आहे आणि आपल्याला हे मिक्सरमधून छानपैकी असं बारीक वाटून घ्यायचं आहे. पण मिरच्यांच्या बरोबर आपल्याला अजूनसुद्धा काही जिन्नस घालायचे आहेत. आता आपण ह्या मिरच्या, धने आणि बडीशेप घेतली आहे, त्याच्यामध्येच आपल्याला हा कांदा टाकायचा आहे. काही वेळेला काय होतं, आपण डायरेक्ट ज्या वेळेला मिरच्या घेतो त्यावेळेला न भिजवता त्यावेळेला आपण कसं सगळ्यात अगोदर थोडीशी मिरची वाटून घेतो. पण मी काय केलं आहे, 15 मिनटं अगोदरच भिजत टाकल्यामुळे मी आता ही डायरेक्ट संपूर्ण मसाला एकत्रपणे वाटून घेणार आहे. या मी 10-12 लसणीच्या पाकळ्या टाकल्या आहेत, ओलं खोबरं. आता आपल्याला हे छान एकदम गंधासारखं वाटून घ्यायचं आहे. मी आता हे वाटून घेते. आपल्याला पहिलं थोडंच पाणी टाकायचं आहे आणि जसं पाणी लागेल तसं आपण वाटायचं आहे. एक आपल्याला सार बनवायचा आहे, त्याच्यामुळे काय आपल्याला पाण्याची मात्रा अशी नक्की नाही आहे, पण आपल्याला वाटता येईल तेवढं आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता मी एवढं वाटून घेते. हे बघा, आता आपलं हे छान असं गंधासारखं वाटून झालं आहे. आणि मी या वाटपामध्ये बेडगी मिरचीचा वापर केला आहे, मी मगाशी तुम्हाला सांगायला विसरले. आणि धने वापरले आहेत. मी कोथिंबीर कधी मच्छीच्या सारामध्ये वापरत नाही, फक्त मी धन्याचाच वापर करते.
आता आपण कोलंबीचं सार फोडणीला टाकूया. मी इकडे एक लंगडी अशी म्हणजे पसरट टोप ठेवला आहे, याला लंगडी म्हणतात. आणि मच्छीचं सार किंवा कोळंबीचं सार असं जर काय करायचं असेल तर लंगडीचाच वापर करायचा, म्हणजे पसरट भांड्याचा. तर मी हा पसरट भांडे एक हे असं लंगडी म्हणून ठेवलं आहे, त्याच्यात मी थोडं तेल टाकते. थोडं तेल तापू दे आपलं. कढीपत्ता, कांदा, आपल्याला कांदा असा थोडा लाल रंग येईपर्यंत परतायचा आहे, गुलाबी रंग येईपर्यंत. अतिशय सुंदर लागतं हे सार, भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर, आणि तुम्ही पाव, ब्रेड पाव जरी याच्यासोबत खाल्ले तरी अतिशय हे सार सुंदर लागतं. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. हे बघा, आता आपला कांदा असा बघा थोडा गुलाबी रंग होईपर्यंत परतून घेतलाय मी. आपल्याला जास्त काळा असा करायचा नाहीये. आता याच्यामध्ये आपण जे वाटण वाटलंय ते वाटप टाकूया. हे बघा, आता हे याच्यामध्ये आपण जे मिक्सरमध्ये आपण वाटप करून घेतलं होतं तर त्याचं पाणी आपण जरा मिक्सर असं व्यवस्थितपणे पाणी टाकून त्याचं पाणीसुद्धा आपण घेऊया. आणि हे मच्छीचं सार आपल्याला जास्त घट्टसुद्धा करायचं नाही आणि जास्त पातळही करायचं नाहीये. हे व्यवस्थित आपण असं ढवळून घेऊया. सगळा हा जो वाटपाचा मसाला आहे तो आपण असा एकजीव करून घेऊया. अगदी सोपा आहे हे सार बनवायला आणि जेवढं सोपं आहे तेवढी चविष्टसुद्धा ही कोलंबीचे सार आहे. त्याच्यात आपण चवीनुसार मीठ घालूया. ही 7-8 कोकमं घालूया, म्हणजे मी बारीक तुकडे केले आहेत ते बघा, असे असे बारीक बारीकच घालायचे. मी 7-8 कोकमं घातली आहेत, कारण सार थोडंसं आंबट हे लागलंच पाहिजे. आंबट आणि तिखट ही मालवणी लोकांची खास खासियत आहे. आता याला आपण छान अशी उकळी काढूया. हे बघा, छान आता आपल्या या साराला उकळी आली आहे, म्हणजे मसाल्याला उकळी आली आहे छान अशी. आता आपण याच्यामध्ये ह्या ज्या कोळंब्या आहेत त्या आपण टाकूया. आपण अशा अलगद सोडायच्या आहेत कोळंब्या, म्हणजे हातावर उडायला नको आपल्याला ते साराचं जे टिपके आहेत ते, म्हणून अलगद सोडायच्या.
आणि यासुद्धा अशा थोड्याशा एकदा अशा ढवळून घेऊया. आणि यांना पण छान आता एक 2-3 मिनिटाची छान अशी उकळी येऊ देऊ देत, कारण कोळंबे असल्यामुळे आपण ह्या चमच्याने अशा थोड्या ढवळू शकतो, पण ते इतर मासे जर आपले असले तर आपण असे ढवळत नाही. त्याला आपण एका हातात कपडा घेऊन त्यांना बघा मी दाखवते तुम्हाला, अशा पद्धतीने आपण ते फिरवतो आणि आपण असे फिरवायचे असतात. जर तुम्ही माझ्या चॅनलला नव्याने असाल तर माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि माझ्या जर तुम्हाला रेसिपीज आवडत असतील तर माझ्या रेसिपीज मित्र मैत्रिणींना शेअर करा. हे बघा आता आपल्या या साराला कशी छान अशी उकळी आली आहे आणि छान असा आंबट वास येतोय मला. अगदी असं वाटतं की आताच आपण ताटावर खायला बसावं. तुम्हाला येतो की नाही वास त्याचा कोकमांचा छान असा आंबट? हे बघा आता, ही बघा ही कोळंबी आपण अशी गोल फिरली की आपण समजायचं आपली कोळंबी शिजलेली आहे म्हणून. आता हे माझे सार खाण्यासाठी तयार. आता तुम्हाला मी हे एका डिशमध्ये असं काढून दाखवते.